काढल्या.
Hi guys, this is a Kokani Mharkya. <laughs> Mummy बोलते की कशाला उगाच लोकांना बिया दाखवतोस, उगाच मला कॉल करून बोलतात किती तुमच्या बिया लागल्या आहेत. बट मी तरी व्हिडिओ. छकुली कुठं आहेस?
इथे इथे दोन बिया होत्या तिथे.
अरे कुठं दिसत नाही. अरे ये लवकर खालती बिया बिया काढायच्या, ये लवकर आपल्याला.
ठीक आहे. मी नाही, मला इथं माझ्या
सो आता आम्ही बिया काढलेल्या आहेत. जसं की मी आता जास्त काढताना एकदम लॉंग व्हिडिओ बनवत नाही, शॉर्ट्स व्हिडिओ काढतोय.
खरा नका ब्लॉग तुम्ही अर्धे अर्धे ठेव.
आता पोट चांगली पडली होती.
फोडशील छकुले, छकुली पडली असती. आता मी इथे बिया काढल्यात पिशवी भरून, जसं की लास्ट टाइमच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल.
छाती लागली.
तर मी ते मालकाम
चल
जागा एक्सप्लोर ही नाही करायची आहे, एक्सप्लोज काय म्हणतात ते करायचं नाही आहे. सो आता आम्ही ते आमच्या जवळच्या कंपाऊंडवरती आलोय. तर मग आता हे आम्ही होतो इथे, ठीक आहे.
चांगली दाखव. दिसताय तुला बिया कुठे दे
बघा किती बिया काढलेत.
त्यांचा खरा नाही म्हणून मला विश्वास नाही
अरे आहे ग
होय, इथं वर असले तर बघ सुकुले इथे इथे तिकडे बघ.
बिया, बघा बिया बिया. Oh my god, oh my god, oh my god, what is this?
दिसला नाही.
This is a heaven.
कागद तुझ्या
काल आपण गेलो होतो ते पिवळ्या बोंडाची होती, हे लाल बोंड आहेत.
काय आणि तिचा फोटो काढ
थांबा पहिला हा करू.
तर छकुली छकुली कुठे आहेस तू?
रे.
इकडे आहे मी.
अच्छा हे बघा, हे एवढे आता बिया काढलेत आम्ही.
वर बघ दे बसला सगळ्या.
आपले इक्विपमेंट्स, कोयती, चिंबुल एक म्हणजे टॉवेल असा एक, एक दुसरी पिशवी, ही एक पिशवी, ही एक पिशवी.
कुठे म्हणते आई? कुठं?
छकुली कुठे आहेस?
इथं वर आहे.
छकुली चल आपल्याला जांभळाला जायचं आहे, मग चल ये लवकर.
अरे हो आई,
जमला नाही त्याचा बाबू पुरून मग चल खाली.
एवढे आता बिया आम्ही काढलेले आहेत. तर ह्याच्यावरती कसं चढलो, काय चढलो ते वगैरे लॉंग दाखवत नाही तुम्हाला. हे आमची काजू इथली आणि अशा प्रकारे खूप मस्त आहे काजू.
नाही ये तू बघ, तू बघ तिकडे, ती बघ आहे तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे एक
कुठं कुठं? अच्छा हा, ते तिकडे त्या पुढे शेंडीला आहेत ना, त्याच्यामुळे काढायला जमलं नाही मला. तू तिकडे बाहेर जा आणि तिकडून काढ मग.
इथे दाखव तिकडे
काय हे की बघा काजू कुडले इथे, कुडले म्हणजे ते बोल ना गवत वगैरे बांधा. मम्मी नंतर तू कुठं आली होतीस?
मग दे.
कारण लास्ट टाइम मला मम्मीने सांगितलं कुडायला, तर मी घाई घाई आलो होतो. तर मी फक्त असंच गवतवरती टाकलं होतं, ती याच्यावरती व्हिडिओ बनवले खूप. I think so three K view गेले त्या व्हिडिओवरती. तर तिचं चॅनल व्हिजिट करून ती व्हिडिओसुद्धा बघा.
का मी
त्यामध्ये छकुलीने पण बी कशी ओळखतात, जून बी कशी ओळखतात सांगितलं होतं ना छकुली तू?
हो
तर छकुलीने दाखवले की जून बी कशी ओळखतात, ते तीन चार प्रकार आहेत. तर ती व्हिडिओ तुम्ही चॅनलला व्हिजिट करून बघा. थ्री के झाले, तुम्ही सुद्धा बघा आणि फोर के करून टाका. <laughs> तर अशा प्रकारे चॅनल एक्सप्लोअर करा, तुम्हाला आवडतील याच्या कोकणातल्या रिअल व्हिडिओ. छकुली हॅलो,
थांबा
म्हणजे सर्व जे बोंड असतील ती पिकलेली बोंड पुढे शेंडीची,
पडत
एक बोंड खाली पडेल तर हराम आहे. छकुली तुला ताकद आहे का नाही?
आहे
खाते पितेस का नाही?
खाईंगा.
खाएंगा. अरे तू क्या खाएंगा, किधर बोंड नहीं पड़ रहा यार.
मला पहिला.
ह्या भर ना बबलू.
मम्मी आता ते बोंड वगैरे बाजूला काढते. हा छकुली हॅलो, बघ एक बोंड पडतो काय बघूया, चल ना आता आला का तो बघ छकुली, ते सुकडे आहे, एक मिनिट तुम्हाला झूम करून दाखवतो बघा.
पडलंय.
तो सुकडे तो पडला पाहिजे, ताकद आहे का दिसला का तुला?
येस.
हा तर तो पडला पाहिजे. हा चल हॅलो, मी जवळ जातो. दोन आहे तिथे, एक ओला बोंडाचा आहे तो नाही पडणार, बट सुकाय तो पडला, ओ सॉरी ओला पिकलाय तो पडला पाहिजे. चल ताकद दाखव. हे छे थांबे छकुली नको हे पडशील छकुली, कटकाटली फाळकी
उठ उठ उठ. ए, ती बघ सुकाय सुकाय. चल वर येडी. आणि तू पण सांगतो चल ओलो आले कुठं ते दिसत तुला.
छकुली ये वरती, नाही तर आईसेल तुझी माझ्या मागणं काठी घेऊन. आमच्या पोरला कुठे शेंड्याला चढवली.
येडी उठ बरं.
मम्मी सुकडी आहे तिकडे ग,
मग हाय तर तिकडनं जा.
तिकडं नाही मम्मी जायचं मला थांबला ना, ते बघ खालती येऊन पडले तिकडं.
नाही तिकडे वर चल. गप तो बांबू आणि ते बोंडा काढतोय ना.
अरे खालती सुकडी बघ किती पडले छकुली मम्मी.
तिला
बांबू बांबू काढ.
हा सुकडी पडल्यात, म्हणजे मी चढलो होतो तर पडलेले आहेत.
काढलेले
अशा प्रकारे मम्मी ओल्या बियाच्या बोंडा बाजूला काढते आणि छकुली सुक्या बिया, because लहान मुलांना जसं की मी सुद्धा लहान होतो तेव्हा सुद्धा मला सुकडी आवडायच्या.
आई हे कशी टाकू? कशी टाकू?
काजूच्या ओल्या बिया काढायचीच नाही, फक्त आणि फक्त सुकडी काढायचो. मग माझी आजी ओरडायची की बोलायची ओल्या बिया आणायला काय होतं, भाजी केल्यावर खायला बेस होतात, अशी बोलायची ती. सो आता मोठा आलो, सो आता ओल्या बियाही काढतो सुक्या बियाही काढतो. बट छकुली स्टील छोटी आहे, सो तिला सुकडी खूप आवडतात, तर ती सुकडीही करते. आणि बोंडसुद्धा बघू शकता कशा प्रकारे काढतात ते बघा. आता जर ह्याच ठिकाणी जर मुंबईचा कोण असतं तर तो यार चीक लागतोय, हा लागतोय, तो लागतोय, बट गावातली पोरं बघा छकुली बघा बिंदास पटापट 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 काढते.
आई हे कशी टाकू?
टाक सुकी टाक सुकी टाक, ह्याच्यात म्हणजे सुकी ह्याच्यात टाकती, कारण का ते आंबटवली होती.
त्याच्यातच टिकणार आहे का बबलू ती टाकतो.
सो ओलीमध्ये टाकू की सुकीमध्ये टाकू असं ती विचारत होती.